शब्दांच्या जातीमधला सातवा उपघटक काढा सगळ्यांनी. काळ. काळ, पान नंबर आहे 45. हे खूप महत्वाचं आहे प्रकरण. बघा, मुख्य तीन काळ असतात. म्हणा माझ्या पाठीमागं. वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आता बघा, एक वाक्य घेऊया आपण आणि ते वाक्य तिन्ही पद्धतीमध्ये, तिन्ही काळांमध्ये आपल्याला तुमच्या दोघींचं काय चाललंय ग? तुम्हाला उठून मी प्रश्न विचारणार आहे. आयशा आणि पंचशिला दात काढताय मगासपासनं. काय कशाला खुणवती ग तिला? काय झाले ग? काय झाले आयशा? लक्ष द्यावं समोर. आपलं मॅडम एवढं शिकवतात ते आपल्याला वरडू वरडू, आणि आपण गप्पा हाणतोय खाली. हां, तसं करू नये. हे समजून सांगणार आहे का तुम्हाला घरी कोण? मग का मम्मी शिकवणार आहे घरी? नाही ना? लक्ष द्यावं जरा. तुम्ही दोघी जणी बोलायला की बाकीचे तुमच्याकडे बघतात मग काय चाललंय ह्यांचं म्हणून. येते का काळ तुमच्या दोघींना? येते का? नाही ना? मग शिका की मग. बघा, काळ हे तीन प्रकारचे असतात. युवराज वर बघ समोर, खाली कशाला मुंडी घालून बसलायस? तीन काळ असतात. वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आता मी एक वाक्य वाचते, तुम्ही लक्ष द्या, तुम्हाला समजते का बघा. पूजा अभ्यास करते. पूजा अभ्यास करते. पूजाने अभ्यास केला. आणि पूजा अभ्यास करेल. तीन वाक्य क्रियापद लक्षात घ्या तुम्ही. काय काय सांगितलं मी? पूजा अभ्यास करते, पूजाने अभ्यास केला आणि पूजा अभ्यास करेल. ठीक आहे. मग आता पहिलं जे आपलं वाक्य आहे, पूजा अभ्यास करते, या क्रियापदावरून तुम्हाला काय काय कळलं नेमकं? नाही नाही, आता सध्या ती अभ्यास करते ना, चालू आहे ना अभ्यास, करत आहे ती, करते. म्हणजे ज्या क्रियापदावरून आत्ता आत्ता घडलेली गोष्ट कळती, आत्ता चालू असलेली, घडलेली म्हणजे घडत असलेली, त्याला म्हणायचं वर्तमान काळ. काय म्हणायचं? आणि अजून एक वाक्य घेतलं मी, पूजाने अभ्यास केला, म्हणजे अभ्यास करून बराच वेळ झालाय, ती क्रिया घडून गेली. काय झालंय? घडून गेलेली क्रिया आहे, त्याच्यामुळं ती त्या क्रियापदावरून आपल्याला पूर्वी घडलेली घटना समजते, म्हणून आपण त्याला भूतकाळ म्हणतोय. काय म्हणतोय? भूतकाळ. आणि आत्ता अभ्यास करते, करते चालू आहे क्रिया. ऐ <laughs> आता सध्या मी डबा खातो, खातो, वर्तमान काळ. मी डबा खाल्ला, आणि मी डबा खाईन. लक्षात येते का? म्हणजे जी घडण्याची क्रिया आहे ती कधी घडली? आत्ता घडली, आधी घडली का घडणार आहे, यावरून त्या काळाचे प्रकार पडतात. आता पूजा अभ्यास करेल, करणार आहे का नाही माहीत नाही, निश्चित नाही, पण करेल म्हणजे भविष्यात घडणारी गोष्ट आहे, पुन्हा घडणारी, नंतर घडणारी गोष्ट आहे, म्हणून त्याला भविष्यकाळ म्हणतोय आपण. काय म्हणतोय बघा. आता अजून एक मी वाक्य सांगते तुम्हाला, तुम्ही मला सांगायचा की या वाक्यामध्ये काळ कुठला आहे. बघा, मधुरा पाणी पिते. उत्तर सांगायचं पटदिशी. मधुरा पाणी पिते, बरोबर ना? पिण्याची प्रक्रिया चालू आहे. बघा पुढचं एक वाक्य, मी माझे पुस्तक उघडले होते. होते, घडून गेली ती गोष्ट, भूतकाळ. मी माझे पुस्तक उघडेन. समजते का? हां. पुढचं एक वाक्य बघा, माझ्या यशाने सर्वजण सुखावतील. म्हणजे सुखावलेत का? अजून नाही, सुखावणार आहेत, भविष्यातली गोष्ट आहे ती, म्हणून त्या वाक्यामध्ये कुठला काळ आहे? अजून एक वाक्य घेऊया आपण, मी दररोज व्यायाम करीन. केलाय का? अजून करायचा आहे व्यायाम. मग कधी करणार आहे? भविष्यात. कधी करणार आहे व्यायाम? म्हणून त्याचाच काळ कुठला आहे? किती जणांना समजला काळ? किती प्रकारचे काळ असतात? कुठले कुठले असतात? समजलं? ठीक आहे.